जी टीका टिप्पणी झाली होती, मी त्या निवडणुकामध्ये त्यांना सांगितलं की त्याची उत्तरं बस देत बसू नका, कारण ही निवडणूक आहे, आपण जे काम केलेलं आहे ते सांगण्याची, आपण काय करा करणार आहोत ते सांगण्याची लोकांना विश्वास आहे. आणि म्हणून त्यांनी माझी परवानगी घेतली होती की साहेब आम्हाला आज जरा थोडं स्वातंत्र्य द्या, कारण फार वाईट टीका तुमच्यावर आणि आमच्यावर त्यांनी केलेली होती. मला वाटते त्यांनी जे आपलं सगळं राहिलेलं होतं ते मन मोकळं केलं. त्या सर्व कार्यकर्त्याचाही मी मनपूर्वक आभारी आहे. वास्तविक या निवडणुकीमध्ये ज्या ज्या टीका केल्या असतील, जे जे बोलले असतील, आता मी सांगा की नऊशे दोन मताचं मताधिक्य माझ्या गडहिंग्लजच्या या सगळ्या बहादर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दिलेलं आहे. नऊशे दोन म्हणजे गेल्या वेळा एक पक्ष आमच्या मत्तीला होता, त्यांनी सतराशे या सगळ्यांनी मिळून दिलं होतं. नऊशे दोन मध्ये आता कुणाची चवली पावली राहिली नाही, राहिली ते राष्ट्रवादी, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, आरपीआय आणि मुन्ना महाडिक युवा मंच. मी यांचं मनापासून कौतुक करतो की या बहादर कार्यकर्त्यांनी या शहरामध्ये ठीक आहे कमी जास्त मतं मिळाली असतील, लोकशाहीमध्ये कधी जनतेला नावं ठेवायची नाही, जनतेला कधी आपण वाऱ्याला जसं लाथा मारून चालत नाही तसं जनतेला बोलून काही चालत नाही. आपण आपल्या चुका जे आपलं आत्मपरीक्षण करून याहीपेक्षा प्रचंड विश्वास कसा लोकांचा मिळेल आणि येणारी निवडणूक आपण एक हाती कशी जिंकू यासाठी आपण प्रयत्न करू. आणि नगरपालिका एकदा पूर्णपणानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आमच्या मित्र पक्षाच्या हातामध्ये द्या. तुम्हाला एक मी सांगतो की अशी या शहर करतो की आपल्या या शहराचं एक वैभव या संपूर्ण राज्यामध्ये टिकेल अशा प्रकारचं काम मी करून दाखवेन, एवढं वचन मी या निमित्ताने देतो. निवडणुका लवकरात लवकर लागण्या लागणार आहेत, कारण वारं चांगलं असल्यामुळं आम्हालाही लवकर ती निवडणूक घ्यायची घाई झालेली आहे. जानेवारी फेब्रुवारीमध्ये शिंदे काकी तयारीत राहा, लवकरात लवकर जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. आतापासूनच आता उठाबशा काढायला चालू करा. हा hasanmushrif तुमच्या सर्वांच्या मागं हिमालयासारखा उभा राहील एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो. बंधूंनो, हॅलो, गडहिंग्लज शहरातल्या केंद्र बाई पक्षी जे लावलेलं होतं ते पैज गुंडू पाटलांनी जिंकलेली आहे आणि त्यांचेही मनपूर्वक आणि त्यांच्या कार्यकर्त्याचा मनपूर्वक भाजप आपण मदत करूनही या निवडणुकीत टोकाचा विरोध करणाऱ्या शिक्षण सम्राटांचा करेक्ट कार्यक्रम करावा अशी एक चिठ्ठी आलेली आहे. मी समजून घेईन कुणाचा करेक्ट कार्यक्रम करायचा आहे तो कार्यक्रम करेन. बंधूंनो, पुन्हा एकदा सर्व गडहिंग्लजच्या परिसरातील आलेल्या सगळ्या लोकांचं, विशेषतः माता भगिनींचं पुन्हा एकदा मी मनपूर्वक आभार मानतो. येणाऱ्या निवडणुकीमध्ये गडहिंग्लजच्या आपण आम्हाला सहकार्य करावं अशी विनंती करतो. आणि लता का लता.